नमस्कार, आज आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज बघत असतो. आज आपण पाहणार आहोत की ज्यांना आपण BLO म्हणून ओळखतो, ते BLO ज्यांना बूथ लेवल अधिकारी, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी ही जी काही आहेत, हे निवडणुकीच्या दरम्यान आणि निवडणूक संपल्यानंतर सुद्धा वर्षभर गावामध्ये, शहरांमध्ये हे त्यांचं काम नित्यनियमाने करत असतात. मतदार कशा प्रकारे मतदारांमध्ये वाढ होईल, त्याच्यानंतर मतदान प्रक्रिया ही कशी जास्तीत जास्त पूर्ण होईल यासाठी हे BLO काम करत असतात. आणि म्हणून त्यांच्यासाठीची जी काही तुटपुंजी अशा प्रकारची मानधन होतं, त्या मानधनामध्ये आज वाढ करण्यात आलेली आहे. आजचाच 1 सप्टेंबर 2025चा GR काय म्हणतो, नेमकी वाढ किती झालेली आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही जर समजा चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी अशा नवीन प्रकारचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याची माहिती आपल्याला प्राप्त होत जाईल. बघा, आपण बघूया आजचा GR हा काय म्हणतो. 1 सप्टेंबर 2025चा महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने काढलेला हा GR Bharat निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच BLO यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याबाबतचा हा GR की जो मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित केला. याच्यामध्ये काय काय बाबी दिलेल्या आहेत, या प्रस्तावनेमध्ये असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदान केंद्रासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजे BLO यांच्या नियुक्त्या ऑलरेडी करण्यात आलेल्या आहेत. आणि मतदार नोंदणी ही प्रक्रिया जी काही आहे ती सतत चालणारी प्रक्रिया आहे, ती काही थांबणारी प्रक्रिया नाही किंवा विशिष्ट कालावधीमध्ये पूर्ण करण्यासाठीची प्रक्रिया नाहीये. आणि म्हणून याच्यामध्ये विशिष्ट संवर्गाच्या मतदारांची वेळोवेळी जाऊन घरोघरी जाऊन नोंदणी करणं ही मोहीम ही वारंवार राबवावी लागते शासनाला. आणि त्यावेळेस शासनाला म्हणा किंवा निवडणूक आयोगाला म्हणा, तर मग ही सगळी माहिती गोळा करणं, छायाचित्र, त्यांचे जे काही मतदार छायाचित्र मतदार याद्यांची प्रतवारी सुधारण्यासाठी आणि अचूक होण्यासाठी BLO हे सहाय्य करत असतात. मतदारांना मतदार चिठ्ठ्यांचं वाटप सुद्धा ते करत असतात. ज्या दिवशी प्रत्यक्ष मतदान असतं त्या दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित राहून हे BLO जे काही आहेत ते त्यांचं मूळ कार्यालयाचं काम सांभाळून हे काम करत असतात. आणि म्हणून 26 सप्टेंबर 2019चा जो काही GR होता त्याच्याप्रमाणे BLOंना वर्षभराचं मानधन हे 6,000 रुपये होतं आणि घरोघरी जाऊन प्रत्यक्ष पडताळणी जे काही करत असतात त्यासाठी 1,000 विशेष प्रोत्साहन भत्ता जो काही मानधन आपण म्हणत असतो तो देण्यात येत होता. म्हणजे दोघं मिळून आतापर्यंत फक्त 7,000 रुपये त्यांना दिलं जात होतं. तर आता भारत निवडणूक आयोगाने त्यांचा दिनांक 24/7/25चा जो काही त्या ठिकाणी पत्र काढलं त्या पत्रान्वये या अधिकाऱ्यांना 6,000च्या ऐवजी 12,000 मानधन देण्याबाबत आणि जो काही पुनर्परीक्षण करण्यासाठी घरोघरी जाऊन पडताळणी करण्यासाठी जो काही विशेष भत्ता, विशेष मानधन दिलं जात होतं त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणून सविस्तर शासन निर्णयामध्ये काय म्हणतात की भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना BLOंना 6,000 प्रतिवर्षी जे काही मानधन मिळत होतं त्याच्याऐवजी आता 12,000 एवढं मानधन हे सुधारित मानधन देण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर हे जे काही BLO असतात ते घरोघरी जाऊन विशेष पडताळणी जे काही करत असतात त्या कार्यक्रमासाठी 1,000 ऐवजी 2,000 रुपये आता सुधारित दराने वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन हे देण्यात येत आहे. म्हणजे जे पूर्वी 6 अधिक 1 7,000 रुपये मानधन मिळत होतं ते आता 12 अधिक 2 म्हणजे 14,000 रुपये मानधन हे 1/9/2025 पासून अनुज्ञेय राहील अशा प्रकारे स्पष्ट सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे BLOचं जे काही काम होतं त्या कामाचा जो काही मोबदला आहे तो आता 14,000 रुपये एकूण 12 अधिक 2 अशा पद्धतीने त्यांना दिला जाणार आहे. आणि अशा पद्धतीने BLOच्या मानधनामध्ये वाढ ही 1/9/2025 पासून करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीची व्हिडिओ आपण या चॅनलवर बघतच राहणार आहोत. तोपर्यंत थांबूया. Thank you.